घरात असल्या हाय गाई नाही त्यांना कुणी तरी कळत नाही एवढा गोड चे का काम मरणाचा ऊन झाले ना गोड चे पाचला पाजायचा काय म्हणतो जरा मठ्याने बोलत जाणार काय म्हणजे तुझ्या आतमध्ये तुम्हीच काय म्हणतो त्या बाहेर काय इतका गोड च करीत असतात काय मग तुला साखर काय कमीच नाही ना नाही बापाचं काय काढलं तुम्ही मग तुला बापाच्या करून आणायचीच नाही ना त्याच्यामुळे बदा बदा होतीच राहिली एवढा गोड चे असतो काय रोज होतो का एवढा गोड रोज होतो काय एवढा गोड पण मग काय करते कुठं तर कुठं तर नाही कुठं तर बिघडी तीच कारणास तरी बिघडन भाजीच तरी बिघडन मग करायचं ना स्वतः स्वतः उठून करायचं मग एवढं ना करायचं एवढंच मी केलेलं आवडत नसेल ना स्वतः उठून करायचं खायचं तुम्हाला हात पाय सांगायचं नाही स्वतः येत करायचं माहित नाही करायचं मला काय शिवाय आहे का मार्ग पण मी काय म्हणते स्वतःला येत ना स्वतःला सुग्रण नाही नाही स्वतःला सुग्रण करते मला ना का सांगू स्वतःला सुग्रण आताची हिरव्या दाताची करायचं आणि खायचं ना मग एवढं बोललो कोणा नाही पण तुम्ही मग माझ्या बापाकडे गेल्या कशा काय माझ्या बाबाकडे पण तुम्ही जायचं नव्हतं ना माझ्यापर्यंतची गोष्ट होती ना मग मलाच बोलायचं होतं एवढं सांग ती तू करून खायला आजवर तुझं होती काय घालाय तुझ्या जेव्हा काय आजवर नव्हतं करायला काय करायला पण मी काय म्हणते पडले तेवढी साखर जास्त त्याच्यात काय पडली कशी पडली म्हणजे कडत तुमच्याकडं रोजच बरोबर मापाच होते नाही तेवढ्या बाजी कालून टाकून द्यायला लागते तुम्ही केलं तुम्हाला मग मापात करता येत नाही खायला लागतो शेल करताना एवढा एवढा करून ठेवता फेकून द्यायला लागतो एवढा उरल्याला माप करायचं ठेवायचं फेकायचं सुनाला बरं बोलता येतं तुम्हाला सुनाला मला कशाला बसवता मला नाही काय गरज देवाऱ्यावर बसायची मला कुणाकडून बसवून पण घ्यायचं नाही देवाऱ्यावर एवढं बोलायची गरजच नाहीये काम करावा तुम्ही पद्धतशीर बोलावा तो लायसन काढ बोलाय तुमच लायसन काढला असं वाटा वाटावाटा करीत म्हणून तू बोलत एवढी अगोदर पानाने मी अगोदर पानाने बोललेच नाही तुम्हाला तुम्हाला माझ्या बापापर्यंत जायची गरजच नव्हती तुम्ही मला बोलले असता ना तर गरजच नव्हती मला बी जायची हुकली चुकली माणसं मुद्दा म्हणून नाही करत मला काय हाऊस नाही एकदा झालं दोनदा झालं तीन बारा तीस तारा बघ बाबा हे काय करते सांग माझ्या मम्मीला काय बोलू नको बायकोला बोलायला चालतंय बायकोला बोलायला गोड लागतं बायकोला आणखी बाबा तिची शैनिंग आहे जा तिकडे काय घरात जा तुम्हाला आई बोलते ते दिसत नाही का मीच बोलायला दिसते का काय जाण मी नाही जाणार सांगितले तिला तिला आई येत आहे का बघ ना अगोदर आहे हा चप्पल काढ तुझ्या वाश्यात सांग बाबा ह्याला ते आय काय राजी नाही अगोदरपणा करते जस काय जातो म्हणजे आई बोलले चालते हा आलच मागून मी आईने काय काय दिले काय केलंय त्याला जन्म नाही दिला काय नाही मला जन्म दिलाय मागून करायचीच नव्हती ना बायको बायको काय करत नव्हती तर करायचीच नव्हती बायकू एवढी नको शाईनिंग करू नाही नाही नुसती नुसती कामाला नुसती कामाला बायक राव येशाला झक माराय तीन तीन बारे कशाला माझ्या आईबाला आई बापाला भेटला असता आले पडले या खोप सडात असल्या असले शिव जागा आहे कुठं पुढं तर चालल्यात मनाने कोण नव्हता आलं मनाने तुम्ही आमच्या तिथे आले ना। गरजच नाही काय जाण तू आकाशा बोलतात बघितलं का मम्मीच्या नादी लागू नको नाही तू चपली नाही आता दोन तीन का मम्मीच्या नादी नको लागू जा बायकुल बायकुल बोलले गोड वाटतंय तुम्हाला काय नाही तुम्हाला नीट सांगते नीट बोलाय नको नको आगापा करू जा गेले हात पाय आपण बघ मम्मी का बाबा राहनात उशीर तिला बी जा घेऊन एक नंबर हा हा मग जा आता दार दार जा बाबा गाजबीस कापाय का बर तुझ्यासाठी गिफ्ट वयाको नको बर बाबा नीट ठेवून जाऊ का बाबा मला वाटतं बघा कसा हिरू लिहो कसं असावं काहीतरी हा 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 हुशारी असलं तर असाव जरा आई बाप्पा जेवाला बर बर बघ बाबा बघ किती हुशारी बाकीची निश्चित आपल्या बायकोच्यात पोळ तो पडी देत आलेले मायाचा कुकडा शेंड बरी आईची माहिती बायकोला बोलायला नाही दिसत आई हे म्हणतो इतकं काय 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 रुचले कमी बोलले का बाहेर इतकं नाही लयच नाही बाहेर बोलायचं कमी पडलं असं ते अजून बोलाय आले असत काय काय तुझ्यासाठी काय होलू नको काय आणले ना तुझ्यासाठी तुला माझ्यासाठी खुलू नको मग कधी दाखवणार मला दाखवतो म्हणतो खरं जाऊ का मग तू मला आयस मग का बोलले जाऊ दे पलत नाही बोलत जाऊ का खर ना जाऊ का काम आहे ते कानातलं हरवसाल नाही खरंय म्हणजे मला वाटलं मला बोलतोय त्याच्या आयसी जाऊ मम्मी कल्याण होऊन ते फोन हा ते फोन राहिले तर न्याजार काय बाबा करते आता डोकं दुखी काम करते का काय करते कोणा हा जाऊ बाबा बाय बाय हा त्यातला इथं झाडून घेऊ द्या अरे वा इथं तुझं झाड आहेच झाड काय जी झाडून हेच आहे दोयाला दर ठेव का असतात እኮ ረቢላ ዩኒያ कळशी इकडं की तिकडं कुठे होती कर्कट पाणी सांडाय हे हातावर ठेवा वर उचलून तपली तर गासायची त्यात गासा गुसाच करता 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 तुम्ही किती बोल समोर उदय नसलं ना तरी माझ्या नवऱ्याचं माझ्या काही बोलत हळूहळू जरा मोठ्याने बोलावा काय वेळ आता बोलले माझं मी बोलू पण नाही का माझं मला बोलते तुम्हाला बोलले का असते काय का पुसफुट बोलायची मनातले मनात बोलायचं हाय मला सवय चांगली सवय असते तसला अजिबात हळूहळू बोलायचं नाही मला आलंय ना ऐकायला काय आलं ऐकायला काय म्हणतात तू खरं बोल बर आता काय खरं बोल आता आले ना ऐकायला मग माहिती तुम्हाला सांग ना तू बोलू का नाही म्हणले काय बोलत होती आता काय म्हणले असन म्हणले असन काही पण काय पण कस काय कमन बोलत होती तशी तर काय बोलले मी मी चांगलंच बोलले माझं माझं मी बोलत तुम्हाला कोण काय बोलले का माझ्या लेखन करून आणले ले ना मला आणि मला आणलं नाही का माझ्या नवऱ्याने मला करून अशी म्हणती खुशाला नाही ती माझ्या नवऱ्याने मला आणले करून समजलं ना समजलं ना मला आधी आणले तुला आणलं असं मला माहिती माझ्या नवऱ्याने मला कानातलं आणलंय करून ले इचे ले आ ले आ ले आले आले मला ले। आ। आ, दाक्य। आ, दाक्य। दाक्य। आ आ मला पण दाखवले तुम्हाला दाखवलं का नाही मला नाही माहिती लगेच माणसाने आता खोट खोट मला दाखवले आता घ्यायचंय मला म्हणणारच ना मला आणले म्हणून मला दाखवलंय तुला मोर्चा पिकाव बघ तुम्हालाच बघा पिकाव तुम्हाला लगेच आला आताच लगेच मलाच पाहिजे ना आधी मग आता कसं घ्यायचंय स्वतः का म्हणलं तुम्हाला ऐकू तर येणारच ना माझ्या नवऱ्याने केलंय म्हणजे मलाच आणलंय आणलंय तुला मग बस कर मला आणलंय काय बस करत तुझ्यासाठी आणले फक्त मला दुसऱ्या आणायचं काय नाही मला काय म्हणले मला माहित नाही माझ्यासाठी घेऊन आलेले दाखवले पण त्यांनी मग मला तुला माझ देतो आता मी उलट म्हणलं ठेवू बाबा बरं झाले अकरा तुमच्यासाठी आणलं असतं तुमच्या हातात दिला असतं माझ्या हातात कशाला घेऊन गेले मग त्याला म्हणलं तू आणलं ठेव बाबा आपल्या घरात हा ठेव आणि तुम्ही ला ठेवायला देणार आहे माहिती ना मला मग जवळ नाही द्यायची वाय मग कुणा कोणाजवळ द्यायची ठेवायला देणार घेऊन बसले असतात तुमच्यासाठी आणलं असत मेन पॉइंट माझ्यासाठीच आणले ते मुळात काय बाय तुझी लय शेनिंग तर पडत काय असलं की मलाच काय असलं की मलाच कमवून घे मग तुलाच घ्यायचं म्हातारे माणसात किती दिवस उरले त्यांना नाही हवस तुम्हालाच पाहिजे नाही का किती केलं तुम्हाला तरी कमीच पडत तुम्हाला ते माझ्यासाठी आणले मला बाकी काय माहिती आणलं काय करायचं मी माझं मी घेणार ना घे ना घे कशी घेत बघ ती जा घ्या जा